नमस्कार, मी सावित्री आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बोलणार आहोत एका नव्या विषयावर, ते म्हणजे 5 हेल्दी habits ज्या आपण आयुष्यात जर इम्प्लिमेंट केल्या, रोजच्या लाईफस्टाईलमध्ये ॲड केल्या तर आपलं आयुष्य निरोगी राहू शकतं. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर पहिली हॅबिट म्हणजे सकाळी लवकर उठून कोमट पाणी पिणे. सकाळी उठल्यानंतर कोमट पाणी पिणं खूप गरजेचं आहे, कारण रात्रभर आपली जी बॉडी आहे ती रिपेअर होत असते, त्यामुळे आपल्या बॉडीमध्ये जेवढं वॉटर असतं ते यूज केलं जातं. त्यामुळे सकाळी आपल्याला तहान लागल्यासारखे होते. जेव्हा आपण कोमट पाणी पितो तेव्हा इम्युनिटी किंवा आपलं जे डायजेशन आहे ते बूस्ट व्हायला मदत होते. त्यामुळे सकाळी उठल्यानंतर कोमट पाणी घेतलेलं सगळ्यात चांगलं असतं आपल्या बॉडीसाठी. तर दुसरी हॅबिट म्हणजे एक्सरसाइज किंवा योगा, जिम, कोणत्याही प्रकारचं एक्सरसाइज तुम्ही ॲड करू शकता किंवा मेडिटेशन, प्राणायाम यासारख्या ॲक्टिव्हिटीज तुम्ही ॲड करू शकता. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला 1 तास भेटत नसेल स्वतःसाठी, जर तुमचं बिझी शेड्यूल असेल तर तुम्ही 15 मिनिट किंवा अर्धा तास जरी स्वतःसाठी काढला तरी चालू शकतं. कारण सूर्यनमस्कार घालायचं म्हटलं तर 5 मिनिटात किंवा 10 मिनिटात सुद्धा आपण कंप्लीट करू शकतो. त्यामुळं रोजच्या रुटीनमध्ये तुमच्या एक्सरसाइज किंवा योगा, मेडिटेशन ॲड करा आणि हेल्दी राहा. तर तिसरी हॅबिट म्हणजे योग्य आहार घेणं. जास्तीत जास्त करून जेवढं तुम्हाला पॉसिबल होईल तेवढं घरचं खाण्याचा प्रयत्न करा. जरी तुम्ही बाहेर खात असाल तरी हेल्दी ऑप्शन्स चूज करायचा प्रयत्न करा. आणि नेहमी जेव्हा तुम्ही काहीतरी खायला जाता तेव्हा त्याला रिप्लेसमेंट हेल्दी काय आहे हे आधी चेक करा आणि मगच खा. तर तिसरं म्हणजे हेल्दी खा आणि हेल्दी राहा. आणि चौथं म्हणजे पुरेशे प्रमाणात पाण्याचं प्रमाण घ्या, कारण दिवसभरात आपण कामाच्या गडबडीत पाणी प्यायचं राहून जातो. तर आपण दिवसभरात 8 ते 10 ग्लास पाणी घेतलं पाहिजे आणि ते योग्य प्रमाणात डेली घेतलं पाहिजे. चौथी हॅबिट म्हणजे योग्य प्रमाणात पाणी पिणं. सहसा आपल्या बॉडीला 8 ते 10 ग्लास पाण्याची आवश्यकता असते, पण तुम्ही जर एक्सरसाइज वगैरे करत असाल तर तुम्हाला जास्त रिक्वायरमेंट, प्रत्येकाच्या बॉडीवर डिपेंड असते, कधी जास्त रिक्वायरमेंट तर कधी कमी रिक्वायरमेंट, पण 8 ते ग्लास नॉर्मली तुम्ही घेतलेच पाहिजे. तर नेक्स्ट आहे पुरेशी झोप घेणं. आपल्या बॉडीमध्ये जेवढे काही चेंजेस होत असतात ते सगळं झोपेमुळं आणि आपण स्ट्रेस घेतो त्याच्यामुळं घडत असतात. त्यामुळं जास्तीत जास्त प्रमाणात चांगली डीप स्लीप घेण्याचा प्रयत्न करा आणि योग्य आहार घ्या. सकाळी लवकर कोमट पाणी घ्या आणि हेल्दी खा आणि हेल्दी राहा. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि ह्यातली कोणती हॅबिट तुम्ही रेग्युलरच्या लाईफमध्ये फॉलो करता हे पण कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.